आपल्या घरात रेशन कार्ड, रेशन धान्यपर्यंत असा कुठला भाग नाही ठेवला की ते आपल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा लाभ नाही मिळाला. याला ती काय जास्त बोलत नाही. प्रत्येक वक्त्यांनी सांगितले, संस्कृतीने सांगितले, संस्कृतांनी सांगितलंय की आपल्या सरकारनं आपल्यासाठी कुठल्या पद्धतीने योजना आणल्या, कसं काम केलंय, काय अपेक्षित आहे, एवढंच बोलतो. मी भावांची परमिशन न घेता आपल्या घरात रेशन कार्ड, रेशन धान्यपर्यंत असा कुठला भाग नाही ठेवला की ते आपल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा लाभ नाही मिळाला. याला ती काय जास्त बोलत नाही. प्रत्येक वक्त्यांनी सांगितले, संस्कृतीने सांगितले, संस्कृतांनी सांगितलंय की आपल्या सरकारनं आपल्यासाठी कुठल्या पद्धतीने योजना आणल्या, कसं काम केलंय, काय अपेक्षित आहे, एवढंच बोलतो. मी भावांची परमिशन न घेता.